आम्ही शूरवीरांचे वंशज. सुभेदार रामजी सपकाळांचे 14वे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सुभेदार रामजी सपकाळांचे 14वे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दाविले आमाजे कधी ना माहीत नव्हते, दाविले आमाजे कधी ना माहीत नव्हते. तथागत बुद्ध, कबीर, महात्मा फुले आणि शिवाजी महाराज हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच माहीत होते. हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच माहीत होते. लेखणी बाबांची एवढी धारदार होती, लेखणी बाबांची एवढी धारदार होती, मनुवादावर त्याच्या वाईट विचारावर लेखणी बाबांची प्रहार करत होती, लेखणी बाबांची प्रहार करत होती. गुलामगिरीचा बाबांनी नायनाट केला, गुलामगिरीचा बाबांनी नायनाट केला. लिहून संविधान असे बाबांनी भारताचा कायापलट केला, बाबांनी भारताचा कायापलट केला. इतिहास आमचा आम्हाला सांगितला, आम्ही शूरवीरांचे वंशज. सुभेदार रामजी सपकाळांचे 14वे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. धन्यवाद.
हो, हात लावा. हात लावा.